ठेवून येते. इडलीचे भांडे घेतात का? अ का घेतले ते? नाही, ठेवून येते. घासलेले भांडे सगळ्या घाण करते. ठेवून ये. हे भांडे कशाला दिलेत? खेळायला दिलेत. तिथले कशाला आणले तू?
मम्मी.
ठेव ना अन्वी, ठेवून ये अन्वी.
मम्मी जय मांडी.
अनु ते कसं करते? छू कसं करते? छू छू नीट. हा, <laughs> कसं कसं कसं? हा, <laughs> रुको रुको कसं म्हणती? रुको रुको. आ कसं? इकडं बघून म्हण अनुडी, इकडं बघून म्हण. आणि पप्पाला कशी म्हणते? आवाज. हा. अरे बापरे, असं म्हणली. पप्पा काय करत होता तुला? पप्पा काय करत होता?
आवाज.
हा.
खाली आवाज.
बापरे.
हो अनुमंत.
कोणाला म्हणली अनु?